नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे तुरीचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे तुरीचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज तुरीला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती सिल्लोड, आवक आलेली पाच क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देवणी, आवक आलेली एकोणावीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे एक रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती राहुरी वांबोरी, आवक आलेली बारा क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुसद, आवक आलेली चारशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे दहा रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार एकशे चाळीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती भोकर, आवक आलेली बारा क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार दोनशे एकतीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे साठ रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे पंचेचाळीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती कारंजा, आवक आलेली सोळाशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे पंच्याण्णव रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे ऐंशी रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार सहाशे ऐंशी रुपये. त्यानंतरची बाजार समिती कन्नड, आवक आलेली अठरा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोन सात हजार सत्तावीस रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार सातशे तेरा रुपये. त्यानंतरची बाजार समिती कन्नड, आवक आलेली अठरा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार सत्तावीस रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार सातशे तेरा रुपये. त्यानंतरची बाजार समिती देवणी, आवक आलेली चोवीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार तीनशे पंच्याण्णव रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे एकोणतीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे पंच्याण्णव रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगोली, जात आहे गज्जर, आवक आलेली सातशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार एकशे दहा रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे दहा रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार तीनशे दहा रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे तुरीचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.